Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. तर चला बघूया काय आजचा आपण शासन निर्णय आहे तो वाचणार आहोत. काय तर त्याचं टायटल आहे घरबांधणी अग्रिम अग्रिमाच्या कमाल मर्यादेत सुधारणा करण्याबाबत. वित्त विभागाचा हा शासन निर्णय मित्रांनो, दिनांक 1 मार्च 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर काय म्हटलंय प्रस्तावनेमध्ये? तर वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2021 अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरबांधणी अग्रिमाची रक्कम तसेच घराची किंमत मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. घरांच्या किमतीत विशेषतः शहरी भागात सातत्याने होणारी वाढ विचारात घेऊन घरबांधणी अग्रिमाच्या कमाल मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सबब म्हणून दिनांक 2/2/2021 शासन निर्णयात पुढील प्रमाणे सुधारणा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. काय शासनाने निर्णय घेतला आहे? तर घरबांधणी अग्रिमाची कमाल मर्यादा काय दिलेलं आहे त्याच्यामध्ये? तर घरबांधणी विषयक विविध प्रयोजनांसाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करण्याकरिता सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन विचारात घेण्यात यावे. अशा वेतनावर आधारित घरबांधणी अग्रिम मंजुरीकरिता वित्त विभागाच्या सोयांसो क्रमांक दिनांक 16 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेल्या तसेच त्यामध्ये वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणानुसार एक्स, वाय व त्या व्यतिरिक्त उर्वरित वर्गीकरणातील शहरांमध्ये घर, सदनिका, जमीन खरेदीसाठी सुधारित कमाल मर्यादा पुढीलप्रमाणे. तर काय कमाल मर्यादा आहे ते आपण बघू. तर सुरुवातीला काय म्हटलेलं आहे त्यांनी? तर एक्स वर्गीकरण, वाय वर्गीकरण आणि उर्वरित वर्गीकरणात बसलेले शहरा यानुसार ते वर्गीकरण केलेलं आहे. तर बघा काय पहिलं अ मध्ये काय म्हटलेलं आहे? जमीन खरेदी करून त्यावर विहित घर कालावधीत घर बांधणे किंवा स्वतःच्या मालकीच्या जागेवर नवीन घर बांधणे किंवा स्वतःच्या मालकीच्या जागेवर मोडकळीस आलेले घर पाडून नवीन घर बांधणे किंवा बांधकाम चालू असलेले नवीन घर तयार किंवा तयार नवीन घर खरेदी करणे, हे अ मध्ये म्हटलेलं आहे. तर मग ते किती आहे? एक्स वर्गीकरणामध्ये मूळ वेतनाच्या 25 पट, 125 पट किंवा 1 कोटी किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. मूळ वेतनाच्या म्हणजे कमीत कमी किती? 125%. तर वाय वर्गीकरणामधील शहरांसाठी काय आहे? तर मूळ वेतनाचा 125 पट किंवा रुपये 70 लक्ष, इकडे किती होतं? 1 कोटी किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. अग्रिम परतफेडीची म्हणजे तुम्ही कर्ज किती घेणार ते फेडण्याची तुमची क्षमता आहे का, म्हणजे ती. आणि उर्वरित जे शहरं आहेत त्या वर्गीकरणातले त्या मूळ वेतनाच्या त्यांना पण 125 पट किंवा 55 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम, असं अ मध्ये आपण म्हटलं जातं. ब मध्ये काय म्हटलं त्यांनी? घर बांधणीसाठी जमीन खरेदी करणे, त्याच्यासाठी मूळ वेतनाचे 125 पट किंवा रुपये 30 लक्ष किंवा जमिनीची प्रत्यक्ष किंमत. वाय वर्गीकरणामध्ये मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 21 लक्ष किंवा जमिनीची प्रत्यक्ष किंमत. आणि इतरमध्ये काय आहे? मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 15 लक्ष किंवा जमिनीचा प्रत्यक्ष किंमत. आता क मध्ये काय म्हटलेलं आहे? तर स्वतःच्या मालकीच्या राहत्या घराचे नवीन बांधकाम करून विस्तार करणं, म्हणजे तुमचं स्वतःचं घर जी जागा आहे किंवा घर आहे ते बांधणं, विस्तार करणं, त्यासाठी काय आहे? मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 30 लक्ष रुपये. वाय याच्यामध्ये किती आहे? मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 21 लक्ष किंवा बांधकामाची प्रत्यक्ष किंमत. आणि इतरमध्ये काय तर मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 15 लक्ष बांधकामाची प्रत्यक्ष किंमत, म्हणजे जे आपण क मध्ये पाहिलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजेच इथे कॉमन जर फॅक्टर बघितला तर मूळ वेतनाच्या 125 पट तुम्हाला पैसे मिळतील, असं एक फॅक्टर त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आणि डमध्ये काय म्हटलेलं आहे? सध्याचे राहते घर निवास योग्य करण्यासाठी असाधारण व विशेष स्वरूपाची दुरुस्ती करणे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान पोहोचलेले घर पुनः निवास योग्य करण्यासाठी आवश्यक असलेली दुरुस्ती, आणि ब्रॅकेटमध्ये दिले राहत्या घरात नवीन सोयी किंवा अंतर्गत सजावट करण्यासाठी अनुज्ञेय नाही, म्हणजे तुमचं घरात डेकोरेशन करण्यासाठी ही रक्कम नाही. तर याचं काय आहे? एक्समध्ये मूळ वेतनाच्या 50 पट, किती? 50 पट. ड मध्ये हे जे दिलेली तरतूद ती किती? मूळ वेतनाच्या 50 पट किंवा 15 लक्ष किंवा घर दुरुस्तीचा खर्च. वायमध्ये काय? मूळ वेतनाच्या 50 पट किंवा 10.50 लक्ष किंवा घर दुरुस्तीचा खर्च. आणि इतरमध्ये काय? मूळ वेतनाच्या 50 पट किंवा रुपये 8.25 लक्ष किंवा घर दुरुस्तीचा खर्च असं दिलेलं आहे. आता बघा, ईमध्ये काय म्हटलेलं आहे? मान्यताप्राप्त वित्तीय संस्था तसेच घरबांधणी कर्ज नियामक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची मान्यताप्राप्त वित्तीय संस्था यांच्याकडून घरबांधणीच्या प्रयोजनासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी, म्हणजे तुम्ही घर घेतलं आहे आणि तुम्ही पण दुसऱ्या बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे ते फेडण्यासाठी, तर मग ती काय आहे? एक्स वर्गीकरणामध्ये अग्रिम मंजूर करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 1 कोटी. वाय वर्गीकरणामध्ये काय? अग्रिम मंजूर करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 70 लक्ष. आणि उर्वरित वर्गीकरणामध्ये काय? अग्रिम मंजूर करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 55 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत. तर जुने घर विकत घेण्यासाठी सुद्धा इथे हे दिलेलं आहे चार्ट. हे बघा, जुने घर विकत घेण्यासाठी याच्यामध्ये एक्स, वाय आणि उर्वरित असं हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, दुसरं याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? घर बांधण्याची अग्रिम मंजुरीसाठी घराची किंमत मर्यादा इथे हे दिलेली आहे. घर बांधणी अग्रिमाची वसुली कशी करायची याबाबत हे पूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, सातवा पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे त्यांनी? अग्रिम मंजुरीसाठी पुढीलप्रमाणे अटी लागू राहते. अग्रिम मंजूर करण्यासाठी ज्या अटी आहेत त्या त्यांनी इथे दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, नववा पॉईंटमध्ये काय महत्त्वाचं त्यांनी हायलाईट करून दिलेलं आहे. शासकीय अधिकारी ऑब्लिक कर्मचारी यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करताना त्याच्याकडील शिल्लक घरबांधणी अग्रिम मुद्दल व व्याजाची वसुली त्या अधिकारी ऑब्लिक कर्मचारी यांच्या देय सेवा निवृत्ती उपदान अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजनेच्या रकमेतून वसूल करण्यासंदर्भात संमतीपत्र देणे आवश्यक असेल. सदर संमतीपत्र घेण्याची जबाबदारी अग्रिम मंजूर करणाऱ्या प्राधिकाऱ्याची राहील असं म्हटलेलं आहे मित्रांनो. नवव्या पॉईंटमध्ये हे खाली खूप पॉईंट दिले, 16-17 पॉईंट हे तुम्हाला जे महत्त्वाचे ते सांगितले. आणि आठव्या याच्यामध्ये अग्रिम परतफेडच्या क्षमतेची परिगणना म्हणजे काय, तुमचं कॅल्क्युलेशन कसं होईल, तर ते कॅल्क्युलेशन या प्रकारे होणार आहे. 1 2 3 आणि हे कॅल्क्युलेशन या पद्धतीनं तुमचं होणार आहे, इथे दिलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.